नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे एकनाथ काळे, मुक्काम पोस्ट
एकनाथ काळे, ढाकाळे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, ढाकाळ्यावरनं आलेले आहेत. तर अं, आता तुम्ही किती बॅलर न्यायला आलेले आहेत?
पंधरा पंधरा.
पंधरा बॅलर न्यायला आलेले आहेत. तर पाठीमागच्या वेळेस आपल्याकडनं पंचावन्न बॅलर शेतकऱ्यांनी औषध नेले होते, बरोबर?
हो हो.
प्लस तुमचे पंधरा बॅलर तुम्ही आपल्याकडनं औषध घेतली होती का?
नाही नाही.
नव्हती घेतली. तुमचा बॅलर पाठीमागचा किती रुपयांचा झाला?
चार हजार रुपये प्रति बॅलर.
चार हजार रुपये प्रति बॅलर. आपल्याकडनं ज्यांनी औषधे नेली त्यांचा बॅलर किती रुपयाचा होता?
साडे एकोणीसशे.
साडे एकोणीसशे म्हणजे दोन हजार रुपये धरू मित्रांनो.
दोन हजार
दोन्हीमध्ये फरक किती रुपयांचा होता?
दोन हजाराचा.
दोन हजार रुपयाचा फरक होता. अं, चार हजाराचा रिझल्ट तुम्हाला चांगला वाटला का दोन हजार रुपयाचा रिझल्ट चांगला वाटला?
नाही, लास्ट याच्यामध्ये तर दोन हजाराचाच रिझल्ट चांगला वाटला.
लास्ट मध्ये मित्रांनो दोन हजाराचा रिझल्ट चांगला वाटला तुम्हाला. तुम्ही जे चार हजार रुपयाची फवारणी घेतली, बाकीच्यांनी आपली दोन हजार रुपयाची फवारणी घेतली, फरक तुम्हाला काय दिसला दोन्हीमध्ये नक्की?
नाही, दोन्ही दोन हजाराच्या फवारणीची झाडं अजूनही चांगली, ही त्याच्यापेक्षा कम्पेअर टू हे टवटवीत येतात जास्त, हिरवीगार आहेत.
टवटवीत आहे, आणखी हिरवीगार आहेत. रोग वगैरे काही आलं का?
नाही नाही, रोग नाही काही नाही.
तुम्हाला प्लॉट कसा वाटला?
नाही, चांगला आहे प्लॉट.
मग आता तुम्ही चार हजारची फवारणी घेताय, पण तुम्हालाही वाटलंय का ना आता दोन हजार रुपयाची फवारणी घ्यावा?
हो हो, म्हणूनच आम्ही इथे आले दोघे पै.
मित्रांनो लक्षात घ्या, चार हजार रुपयाचा बॅलर मारला होता तिथल्या शेतकऱ्यांनी आपला दोन हजार रुपयाचा बॅलर मारला होता. मग त्यांनाही वाटलं की विचार करून तेही आज रोजी तुम्ही आता इथं किती बॅलर न्यायला आलेले आहेत?
पंधरा पंधरा.
पंधरा बॅलर न्यायला आलेले आहेत. मित्रांनो हाच शेतकरी यांचाच प्लॉट आपण परत पंधरा दिवसांनी दाखवणार आहे. शेवटपर्यंत प्लॉट हिरवगार ठेवा, दांडे मजबूत ठेवा. मित्रांनो ही बघा, आता ही यांची औषध काढलेली आहेत. आता यांना बत्तीस बॅलरचे औषध आपण ढाकळ या ठिकाणी देतोय. याच्यामध्ये मित्रांनो साधे सिंपल फवारणी देतोय, खर्च नाहीये. आत्ताचाही बॅलर मित्रांनो फक्त दोन हजार रुपयाचा देतोय. रिझल्ट हे स्वतःच सांगणार आहेत. झाडं हिरवीगार राहतील, कीड, करपा, काजळी, नागाळी काहीही प्लॉटला दिसणार नाही. खोड सडही मित्रांनो थांबेल व फुगवणही बऱ्यापैकी होईल. झाडं शेवटपर्यंत हिरवीगार ठेवा. भेटूयात पुन्हा एकदा पंधरा दिवसांनी ह्याच शेतकऱ्यासोबत यांचाच व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. रामकृष्ण हरी.